नमस्कार, मी सुभाष सांगळे. गेली चार पाच दिवसापासून सोशल मीडियामध्ये जो पर्यटन खात्याच्या माध्यमातून जो निधी संगमनेर तालुक्यामध्ये प्राप्त झालेला आहे, त्यामध्ये आमच्या देवकवठे गावातील जगदंबा माता मंदिर सुशोभीकरण करणे व सभामंडप बांधणे या कामासाठी जो पन्नास लाखाचा निधी प्राप्त झाला, त्या निधीच्या माध्यमातून त्या निधीबद्दल मला जरा काही गोष्टी बोलायच्या आहे. ज्या पद्धतीने आमचे मित्र विठ्ठलभाऊ घोरपडे यांनी सरपंच माझाला माहिती दिली, त्या बाबतीमध्ये मला विठ्ठलभाऊ घोरपडे आणि त्यांना सर्वांना मला कळकळीची एक विनंती करायची आहे की आपण ज्या पद्धतीने बोललात की पदवीधर आमदार सत्यदादा तांबे यांच्यावर आपण टीका केली आणि आपण त्या ठिकाणी सरपंच माझा चॅनलवरती आपण सांगितलं की पदवीधर आमदाराचं हे काम नाही, तर निश्चितपणाने मला या अनुषंगाने मला काही गोष्टी सांगायच्या आहे, काही पुराव्यानिशी मला काही गोष्टी त्या ठिकाणी दाखवायच्या आहे. विठ्ठल भाऊ, आम्ही दोन हजार चोवीसमध्ये आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आमच्या गावातील एक तरुण सिव्हिल इंजिनियर सुनील मुंगसे, गावातील आमचे काही पदाधिकारी असतील, त्यामध्ये राजूभाऊ कांडळ होते, राजेंद्र मुंगसे होते, या सर्व मंडळीने त्यावेळेस आम्ही चर्चा केली आणि सुनील मुंगसे हा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत असताना त्याची पर्यटन खात्यात सुद्धा त्या ठिकाणी कामं चालू होती आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला जर सत्यदादांच्या माध्यमातून जर पत्र भेटलं तर आपण त्या ठिकाणी प्रस्ताव तयार करून गिरीश महाजन साहेबांकडे तो दादांनी जर थोडा पाठपुरावा केला तर निश्चितपणाने आपल्याला आपल्या गावासाठी आम्ही गावातील ग्रामस्थांनी बसून जो जगदंबा माता परिसरात जो काही शोभी सुशोभीकरण करायचं आहे, घाट बांधणे असतील, कॉन्क्रीट रोड असतील, पेवर ब्लॉक बसवणे असेल किंवा सभामंडप बांधणं असेल, ही जे गावातील आमची जे काही सर्व मंडळी एकत्र बसून त्या मंडळीने ठरवलं की एक चांगलं काम गावामध्ये करायचं. त्यावेळेस आम्ही ग्रामस्थ सर्वजण नाशिक पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय युवा कार्यक्षम अभ्यासू आमदार सत्यदादा तांबे यांना आम्ही भेटलो आणि आम्ही दादांना त्या ठिकाणी विनंती केली की दादा, आम्हाला जगदंबा मातेच्या मंदिरासमोर एक सभामंडप बांधायचा आहे, एक साधारण आपण पन्नास एक लाख रुपये निधी आम्ही आपला पाहिजे.
तर त्यावेळेस दादांनी लगेचच मला म्हणले की सुभाष, पन्नास लाख निधी काय मागतोय, तर चांगलं मोठं प्रपोजल तयार करा. गावात अजून काही बाकीचे जे मंदिराच्या काही कामं पेंडिंग असतील अवतीभोवती, तर तो पूर्ण परिसर आपल्याला त्या ठिकाणी चांगला सुशोभी सुशोभीकरण करता येईल. आणि मग दादांनी लगेच आम्हाला काही कल्पना सुचवल्या. त्या पद्धतीने आमचं नदीच्या कडेला गाव असल्यामुळे नदीचं आता नदीला निळवंड्याचं पाणी पण आलेलं आहे, तर एक घाट बांधणे ते पण काम करणं गरजेचं होतं. कॉन्क्रीट रोड इंटरनल जे काही गावातील बाकी आहे ते करणं गरजेचं होतं. मग सभामंडप एक चांगला प्रत्येक कार्यक्रमासाठी गरज पडते, ते सभामंडप करणं गरजेचं होतं. आणि बाकीचे पेवर ब्लॉक वगैरे सुशोभीकरणाचे कामं करा करायचे होते. असे दादांनी सुचवल्यानंतर आम्ही लगेचच दादांना त्या ठिकाणी पत्र दिलं ग्रामपंचायतचं. आणि पत्र दिल्यानंतर दादांनी त्या ठिकाणी त्यांचं स्वतःचं पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर आम्ही तो सगळा प्रस्ताव तयार केला आणि तो प्रस्ताव तयार करून आम्ही तो प्रस्ताव पण आमच्याकडे आहे. साधारण आठ आठ तारखेला हे दादांचं पत्र आहे. गिरीश महाजन साहेबांकडे त्या ठिकाणी त्यांनी मागणी केलेली आहे दोन कोटीची. आम्ही तो सगळा प्रस्ताव तयार केल्यानंतर तो कलेक्टर ऑफिसला गेला आणि कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर तिथून तो प्रस्ताव संचालक जे आहे पर्यटन खात्याचे मुंबईला मंत्रालयात बसतात, तर ते त्यावेळेचे जे काही कलेक्टर आहे, बारा नऊचं हे पत्र आहे, त्याच्यावरती कलेक्टर साहेबांची सही आहे. त्यावेळेचे जे कलेक्टर होते ते सिद्धाराम सालीमठ साहेबांचं पत्र आहे. तो प्रस्ताव तिथून मुंबईला गेला आणि मुंबईला गेल्यानंतर त्यावेळेस दादांनी त्या ठिकाणी दादा त्यावेळेचे जे तत्कालीन पर्यटन मंत्री होते गिरीश महाजन साहेब त्यांना भेटले आणि त्यांच्याकडे दोन कोटी निधीची गावासाठी त्यांनी मागणी केली. मागणी केल्यानंतर त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता विधानसभेची लागली, विधानसभेच्या निवडणुका सुरू झाल्या आणि निवडणुका झाल्यानंतर तो प्रस्ताव आमचा तसाच मंत्रालयामध्ये पडून राहिला. आता एक महिनाभरापूर्वी आत्ताचे तत्कालीन जे आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार साहेब आहे, तर त्यांनी त्या प्रस् तोच प्रस्ताव वापरून त्यांनी आताचे जे काही पर्यटन मंत्री आहे शंभूराजे देसाई साहेब त्यांच्याकडून त्या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये काही पर्यटन खात्याच्या माध्यमातून निधी आणला. त्यामध्ये आमच्या देवकवठे गावाला सुद्धा पन्नास लाख रुपये त्या ठिकाणी मिळालेले आहे. तर मी आमदार साहेबांचे सुद्धा त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो गावच्या वतीनं, कारण मला विरोध करायचा म्हणून मी बोलत नाहीये. तर मला वस्तुस्थिती जी आहे ती वस्तुस्थिती मला गावातील जनतेला आणि तालुक्यातील जनतेला समजली पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी मी ही काही पुराव्यानिशी माझ्याकडे सगळे कागदपत्र आहे, ही कागदपत्र आपल्याला दाखवत आहे. कारण या प्रक्रियेमध्ये मी सुद्धा त्या प्रक्रियेमध्ये होतो आणि गावातील सर्व मंडळी एकत्रित येऊन हा हे सगळे प्रस्ताव फिरवत होते. त्यामध्ये आम्ही सर्वांनी सुनील मुंगशेंना त्या ठिकाणी ते काम दिलं. सुनील मुंगशे असतील, राजू कांडळ असतील, ही मंडळी ज्या त्या वेळेस मंत्रालयामध्ये गेली, जे जे कागदपत्र लागतील ते पुरवण्याचं काम आम्ही केलं. परंतु आता आमचे मित्र विठ्ठलभाऊ घोरपडे यांनी जी ज्या पद्धतीने जी टीका केली आदरणीय सत्यदादा तांबे यांच्यावरती, तर मला काही माझ्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झाले. आणि आपण अशा पद्धतीनं म्हणतात की पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यदादा तांबे यांच्या पाठीमागे लपून आपण संगमनेर तालुक्यात संभ्रम निधी निर्माण करताय, त्यांना निधी आणण्याचा अधिकार नाही, हे विधान परिषदेचे आमदार आहे. तर मला विठ्ठलभाऊ घोरपडे यांना सांगायचं आहे की सर्वप्रथम विधानसभेचं सभागृह आणि विधान परिषदेचं सभागृह, विधान विधानसभेचे सभागृह हे कनिष्ठ सभागृह आहे आणि विधान परिषदेचं सभागृह हे वरिष्ठ सभागृह आहे. हा तर पहिला बदल तुम्ही समजून घ्या. आणि दुसरा विषय असा आहे की अनेक महाराष्ट्र राज्याचे अनेक मुख्यमंत्री, त्यात अनेक नावं घेण्यासारखे आहे, अनेक मुख्यमंत्री हे विधान परिषदेवरती निवडून गेले आणि विधान परिषदेवरूनच ते महाराष्ट्र राज्याचे ते मुख्यमंत्री झालेले आहे. त्यांनी पूर्ण महाराष्ट्र राज्याचा कारभार विधान परिषद सदस्य असताना त्यांनी चालवलेला आहे. त्यामुळे कोणत्या मंत्र्याला किती निधी मिळतो, कोणत्या आमदाराला किती निधी मिळतो, काय हे सगळं तुम्ही समजून घ्या. तर आपण ज्यावेळेस म्हणता की सत्यजितदादा तांबे यांना तो अधिकार नाही, तर मी पुराव्यानिशी आपल्याला सांगतो की आदरणीय सत्यजितदादा तांबे यांनी आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुक्यामध्ये अनेक पर्यटन कामांसाठी निधी आणलेला आहे. हे जे पत्र आहे आपल्याला मी प्रेस नोट तर त्या ठिकाणी देतोच आहे. तर याच्यामध्ये दोन हजार बावीस तेवीस मध्ये तेरा कामांसाठी त्यांनी तीन कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी महाराष्ट्र शासनाकडून पर्यटन खात्याच्या माध्यमातून मिळवलेला आहे. त्यामध्ये महत्वाचे काही कामं सांगतो, भरपूर कामं त्याच्यामध्ये आहे, परंतु आमच्या तळेगाव दिघे येथील बिरोबा महाराज देवस्थानासाठी वीस लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी निधी दिला. साकूर येथील वीरभद्र देवस्थान परिसरासाठी पन्नास लाख रुपये दिले. धांदरफळ खुर्द येथील बिरोबा देवस्थान करता पंधरा लाख रुपये दिले. लोहारे येथील औजीनाथ देवस्थान परिसर सुशोभीकरण कामासाठी पन्नास लाख रुपये दिले. पारेगाव खुर्द येथील मारुती मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी पंधरा लाख रुपये दिले. खांडगाव येथील कपालेश्वर देवस्थानासाठी वीस लाख रुपये. वेल्हाळे येथील खंडोबा देवस्थानसाठी पंधरा लाख रुपये. वडगाव लांडगा येथील काशाई मंदिर परिसरासाठी पंधरा लाख रुपये. खळी येथील खंडोबा देवस्थानासाठी पन्नास लाख रुपये. पेमगिरी येथील दे प्रेमादेवी देवस्थान परिसरासाठी वीस लाख रुपये. आंबी खालसा येथील मुळेश्वर मंदिरासाठी पंचवीस लाख रुपये. अकलापूर येथील दत्त देवस्थानासाठी चाळीस लाख रुपये. असा दोन हजार बावीस तेवीस मध्ये तीन कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी दादांनी संगमनेर तालुक्यामध्ये प्रत्येक गावातल्या ग्रामस्थांच्या मागणी होती, त्या मागणीच्या पोटी त्यांनी हा मंत्रालयातून पर्यटन खात्याच्या माध्यमातून निधी मिळवला आणि ही कामं त्या गावात चालू आहेत. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सुद्धा दादांनी सतरा कामांसाठी एक कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा निधी मिळवलेला आहे. त्यामध्ये सुद्धा अनेक पिंपरणे येथील राईंज वस्ती बिरोबा मंदिर परिसर आहे, त्यानंतर निमगावजाळी येथील खंडोबा मंदिर आहे, जोरवे येथील महालक्ष्मी मंदिर आहे, आनंदवाडी येथील कळमजाई मंदिर आहे, निमगावजाळी येथील त्र्यंबक त्र्यंबकजी डेंगळे यांचं इथे स्माश स्मारकासाठी दहा लाख रुपये आहे, कोकणगाव येथील निजनेश्वर मंदिरासाठी दहा लाख रुपये, असे अनेक शिरापूर आहे, अनेक गावं याच्यामध्ये की त्या गावांना सुद्धा त्या ठिकाणी दादांनी निधी दिलेला आहे. पंचवीस सव्वीस मध्ये सुद्धा दादांनी खांडकेदरा येथील कलमजाई मंदिरासाठी पंचवीस लाख रुपये, कोकणगाव येथील तुळ तुळजाई मंदिरासाठी वीस लाख रुपये, असा टोटल जर आपण जर बघितला तर पर्यटन खात्याच्या माध्यमातून दादांनी सहा कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत लोकप्रतिनिधी नात्याने संगमनेर तालुक्यात आणलेला आहे. दादा काही इथपर्यंत थांबले का? नाही. ज्या ज्यावेळी दादा विधान परिषदेवरती पदवीधर मतदारसंघाच्या निवडून गेले त्या दिवसापासून आपण जर आपले विधान परिषदेचे दादांचे जर भाषण आपल्या सभागृहातील आपण ऐकले असतील, एक तरुण शिकलेला आमदार, सुशिक्षित आमदार कशा पद्धतीने आपले पोट तिडकीने सभागृहामध्ये सर्व जाती धर्माचे प्रश्न, समाजातील गोरगरीब वंचितांचे प्रश्न मांडण्याचं काम दादा त्या ठिकाणी पोट तिडकीने करताय. मग ते तरुण वर्गांचे असतील, महिला वर्गांचे असतील, आमच्या शेतकरी बांधवांचे असतील, आमच्या उद्योजकांचे असतील, अनेक जणांचे प्रश्न दादांनी त्या ठिकाणी आपल्या प्रभावी भाषणाच्या माध्यमातून सभागृहामध्ये मांडले आणि अनेक प्रश्न मांडून त्या ठिकाणी ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम दादांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण जर बघितलं असेल तर ज्यावेळेस विधान परिषदेचं ज्यावेळेस अधिवेशन होतं, विधानसभेचं अधिवेशन होतं, त्यावेळेस दादा त्या अधिवेशनाच्या पूर्वी पहिले सगळे सोशल मीडियाच्या माध्यमातून विनंती करतात की आपले काही प्रश्न असतील आपण ते प्रश्न सांगा, ते सोडवण्याचं काम निश्चितपणाने मतदारसंघातलं काम दादा पूर्ण पाचही जिल्ह्यातल्या दादा करत असतात. आणि ज्यावेळेस विधान ज्यावेळेस अधिवेशन संपतं त्यावेळेस दादांनी किती वेळ सभागृहात थांबले, कसं कामकाज केलं, किती प्रश्नांना उत्तर दिले, किती प्रश्न सोडवण्याचं काम केलं, किती निधी मिळवण्याचं काम केलं, हे दादा सर्व त्या ठिकाणी त्यांचा सर्व लेखाजोखा हे मांडत असतात. त्यामुळे माझे विरोधकांना एकच विनंती, आपण आम्ही संभ्रम तयार करत नाही, आम्ही संभ्रम जनतेमध्ये पसरवत नाही. तर आम्ही आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकासाची कामं किंवा साहेबांच्या विकास माध्यमातून अनेक विकासाची कामं त्या ठिकाणी साहेबांनी इथून पाठीमागेही केलेली आहे, इथून पुढे साहेब करतच राहतील. आमचं जे राजकारण आहे हे राजकारण एकदम नीट नेटकं आणि पारदर्शी राजकारण आमचं आहे. आम्ही एखादं आमचं मला हे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचं एवढंच होतं की आपण ज्या वेळेस पन्नास लाख रुपये निधी मिळतो देवकवठ्यासाठी, जगदंबा मंदिराच्या सुशोभीकरणासाठी, तर आपण त्या ठिकाणी विठ्ठल भाऊ आपण असा उल्लेख करायला पाहिजे होता की मागील जे काही गावातील काही बाकी पदाधिकारी मंडळी आहे यांनी सुद्धा त्या कामासाठी पाठपुरावा केलेला होता, यांनी सुद्धा प्रस्ताव तयार केला होता, यांनी सुद्धा त्या ठिकाणी ते आदरणीय आमदार सत्यजित तांबे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी फॉलोअप घेतला होता. परंतु आपण ते काही जनतेसमोर सांगत नाही आणि आपण त्या ठिकाणी आम्ही केलेल्या त्या प्रस्तावावरती तुम्ही त्या ठिकाणी निधी मागवतात आणि ती जनतेमध्ये वरून सांगतात की पदवीधर मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांचं हे काम नाही. तर आपल्याला निश्चितपणाने सांगतो की दादा ह्याच ह्याच खात्याच्या माध्यमातून निधी दादांनी आणला असं नाही. आपण जर बघितलं असेल तर दादांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये निधी आणलेला आहे, रस्त्यांच्या कामांना निधी आणलेला आहे, पर्यटन खात्याच्या माध्यमातून निधी आणलेला आहे, अनेक निधी आणलेले. तुम्ही तपासून घ्या, माहितीच्या अधिकारामध्ये आपण माहिती घ्या. अहो मोठे मोठ्या प्रश्नाला सुद्धा दादांनी त्या ठिकाणी हात घातलेला आहे. आज तुम्हाला सांगतो नाशिक पुण्या पुणे जो हायवे आहे त्याची काय परिस्थिती झालेली आहे. आज आठ आठ तास त्या ठिकाणी आपण व्हिडिओ बघतो सोशल मीडियामध्ये, किती ट्रॅफिक जाम आहे, रस्ते किती खराब झालेले आहे, किती वेळ आज पुण्याला जायला लागतोय, त्याचा सुद्धा दादांनी त्या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. रेल्वेच्या माध्यमातून दादांनीच आवाज उठवला, नाशिक पुणे रेल्वे ही झाली पाहिजे. त्याच्यासाठी दादांचा तर प्रत्येक महिन्याला प्रत्येक चार महिन्याला दादा त्या ठिकाणी पाठपुरावा करताय. आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, केंद्रीय मंत्री, रेल्वे मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, यांच्याकडे सुद्धा दादांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. मग असे अनेक प्रश्न विकासाचे जर एखादा जर आमदार घेऊन जात असेल आणि ते जर प्रभावीपणे जर त्या ठिकाणी जर समाजामध्ये जाऊन ते प्रश्न मांडत असतील आणि ते जर ते प्रश्न सोडवण्याचं काम जर त्यांच्या माध्यमातून होत असेल आणि हे जर विरोधकांना जर देखवत नसेल, हे जर विरोधकांना जर पावत नसेल तर त्याला आम्ही काही करू शकणार नाही. परंतु आमचं जे काही काम आहे, आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, आदरणीय सत्यता तांबे असतील, जयश्रीताई थोरात असतील, यांच्या माध्यमातून आम्ही सर्व जे काही कार्यकर्ते पदाधिकारी काम करतो ते निश्चितपणानं तळागाळामध्ये आम्ही ते घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मला निश्चितपणाने या माध्यमातून एक गोष्ट सांगायची आहे की आमच्या देवकवठे गावामध्ये जी जी विकासाची कामं आतापर्यंत झाली आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून ती झालेली आहे, ती सर्व गावाला ती माहीत आहे. आणि गावातील जी काही आमची काही आमच्यावर नाराज मंडळी जी आहे, काही मंडळी विरोधक आमच्या विरोध करतात की वायू रोडचा जो प्रश्न आहे, वायू रोडचा रोड हा मंजूर झाला होता, मग ते का चालू झालं नाही. पण मला त्या विरोधकांना एकच सांगायचंय, आतापर्यंत गावातील सर्व रस्त्यांची कामं ही आदरणीय साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे, त्याचे त्या हे सर्व सर्वांना माहीत आहे. परंतु देव देवकवठे ते वावी रोड हा जो महत्वाचा जो रस्ता गावच्या दृष्टिकोनातून आहे, कारण देवकवठे गावामध्ये जवळपास सात लाख अंडी बाहेर जातात, त्या ठिकाणी मोठं पोल्ट्रीचा हब आहे, दूध व्यवसाय चांगला आहे, आमचे सर्व युवक तरुण वर्ग महिला भगिनी त्या ठिकाणी काबाड कष्ट करतात, आमचे शेतकरी कष्ट करतात, मेहनत करतात, त्यातून गावाची समृद्धी खूप चांगली आलेली आहे, सर्वांच्या कष्टाने ती उभं झालेली आहे. परंतु मला विरोधक जे अफवा पसरवतात त्याचं एक उत्तर मला त्यांना द्यायचं आहे की वावी रोडचं आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात आमदार असताना त्याचा सर्वे झाला आणि गावातील अनेक तरुणांचं मला त्यांचे फोन आले ग्रामस्थांचे की ज्या ज्यावेळेस गावात जायचो की हा रस्ता जो आहे हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून जर झाला तर तो मजबूत होईल आणि तो टिकेल, म्हणून आम्ही त्या ठिकाणी आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांना पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर त्या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून तो रस्त्याचं पूर्ण सर्वे झाला आणि त्याचे जे इंजिनियर आहे गायकवाड साहेब ते सुद्धा त्या ठिकाणी येऊन गेले. हे सर्व गावातील जनतेला सुद्धा माहित आहे, ज्यावेळेस सर्वे चालू होता त्यावेळेस बरेचशी ग्रामस्थांना हा विषय माहित आहे. मग ते झाल्यानंतर ते काम का थांबलं? ते काम थांबायला नव्हतं लागत, कारण मागच्या अडीच वर्षामध्ये सुद्धा पालकमंत्री साहेब आपलेच होते. आता सुद्धा एक वर्ष झालेलं आहे, आपले आमदार साहेब त्या ठिकाणी निवडून आलेले आहे, परंतु देवकवठ्यामध्ये एकही रुपयाचं काम आतापर्यंत त्या ठिकाणी आलेलं नाही. मग आपलं जर आम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा काम का झालं नाही तर आता आम्ही आपणाला विच प्रश्न विचारतो, कारण आपण सत्तेमध्ये आहात, तर आपण त्या ठिकाणी याचा पुढाकार घ्या आणि वावी रोडचा जो काही प्रश्न प्रलंबित आहे त्या रस्त्यासाठी आपण पाठपुरावा करा. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, परंतु उगाच विरोध करायचा म्हणून काहीतरी बातम्या देऊ नका, सोशल मीडियामध्ये काही बातम्या देऊन संभ्रम पसरू नका. कारण आमचं जे गाव आहे, आम्ही राजकारण समाजकारण करत असताना आम्ही गावातलं जे काही राजकारण आहे ते गावापुरतं मर्यादित ठेवतो. ज्यावेळेस निवडणुका होतील त्यावेळेस निवडणुका संपल्यानंतर आम्ही एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी एकत्र येतो. किंबहुना वेळ पडली तर आम्ही गावामध्ये स्वतः वर्गण्या काढतो आणि वर्गण्या काढून सुद्धा आम्ही चांगले त्या ठिकाणी विकासाची कामं केलेली आहे. संपूर्ण गावाला आणि त्या परिसराला माहीत आहे. गाव जरी छोटं असलं परंतु सर्व क्षेत्रामध्ये गावांनी त्या ठिकाणी नाव कमवलेलं आहे. आमचे सर्व तरुण युवा उद्योजक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पोल्ट्री व्यवसाय करतायत, दूध व्यवसाय करतायत आणि त्या पद्धतीनं गावातील अनेक मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी सुद्धा आहे. त्यामुळे माझी विरोधकांना कळकळीची विनंती आहे की आपण चुकीचा संभ्रम पसरू नका. पदवीधर मतदारसंघाच्या आमदाराचं काय काम असतं हे सर्व जनतेला माहीत आहे. आदरणीय सत्यदादा तांबे पाचही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं नेटवर्क आहे, ते पूर्णपणे पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी काम करतात, ते अभ्यासू आहेत, त्यांचं वक्तृत्व त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, ते पूर्णपणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय आहे. एक युवा चेहरा म्हणून ते भविष्य काळामध्ये एक पुढे येत आहे. त्यामुळे आपण त्यांच्यावरती टीका करण्यापेक्षा आपली आपलं काय काम आहे, आपण काय काम केलं पाहिजे, आपण जनतेचे प्रश्न कसे सोडवले पाहिजे यावर लक्ष केंद्रित करा. हीच मला आपल्या या माध्यमातून कळकळीची विनंती आहे. विकासाचे कामं हे आपण मोठ्या प्रमाणावर संगमनेर तालुक्यामध्ये आणा. आम्ही आपलं एक विरोधक या नात्याने तुमचं आम्ही स्वागत करू, परंतु उगाच टीका करायची म्हणून टीका करू नका. कारण हे मी प्रेसला देणार आहे की सत्यदादा तांबे यांनी कुठले कुठले कामं मंजूर करून आणले, कुठल्या कुठल्या गावात चालू आहे आणि त्या माध्यमातून आपण माहितीच्या अधिकारात सुद्धा ती माहिती मिळू शकता. त्यामुळे आपण जनतेला फसू नका, जनतेला संभ्रम निर्माण करू नका आणि चुकीच्या बातम्या देऊ नका. कारण आपण शिकलेले आहात, आपल्याला सर्व माहीत आहे. विधान परिषद, विधानसभा जर आपल्याला जर विधान परिषद विधानसभा जर माहीत नसेल विठ्ठल भाऊ, तर आपण इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवीचे जे काही नागरिक शास्त्राचं जे पुस्तक आहे ते परत एकदा आपण वाचा, म्हणजे आपल्याला विधान परिषद आणि विधानसभा काय असतं हे आपल्याला समजेल. कारण आम्ही आतापर्यंत विकासामागे विकासाचेच कामं घेऊन गेलो, जनतेला कधी फसवलं नाही. आणि आता जे काही आपल्या तालुक्यामध्ये जे काही आपले जे निळवंड्याचे प्रश्न आहे, भोजापूर धरणाचे पाटपाण्याचे प्रश्न आहे, निळवंडे धरणाचं पाणी आपल्याकडे आलंय परंतु सर्व गावांना मिळत नाही, बरेचसे गावं वंचित आहे, वितरिकांचे कामं बंद झालेले आहे, त्याचे टेंडर होऊन ते कामं होणं गरजेचं आहे, त्याही शेतकऱ्याला न्याय देणं गरजेचं आहे. भोजापूर धरणाचं सुद्धा काम आपल्याला हाती घेऊन ते पण बरेचसे जनतेला, बरेचसे गाव वंचित आहे, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पाणी गेलं पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करा. आम्ही काय बोललो, आम्ही काय केलं याच्यावरती बोलण्यापेक्षा आपण विकासावरती बोला, विकासाची कामं करा आणि जनतेमध्ये जाऊन मग मतं मागा. कारण आता निवडणुका समोर आलेल्या आहे म्हणून तुम्हाला याचं राजकारण करायचं होतं, पण अशा पद्धतीने राजकारण करून आता तरुण पिढी पूर्ण शिकलेली आहे. गावातील प्रत्येक ज्येष्ठांच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाला माहीत आहे का हे कामं कुणी केले, कुणी आणलं. त्यामुळे चुकीच्या बातम्या देऊ नका, एवढीच मला आपल्या या माध्यमातून कळकळीची विनंती करायची आहे. मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.